साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत तालुक्यातील भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांची पदयात्रा डफळापूर येथे दाखल. अनेक मान्यवरांनी केले जंगी स्वागत. डफळापूर ता.जत जि.सांगली येथील भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांची डफळापूर येथे पदयात्रा दाखल झालेली आहे. या ठिकाणी त्यांच्या रॅलीचे डफळापूरकरांनी मोठे जंगी स्वागत केले. सकाळी खलाटीपासून ही यात्रा सुरू झाली. खलाटी, मिरवाड, जिरग्याळ ही गावे करत करत ही यात्रा आता डफळापूर येथे दाखल झालेली आहे. डफळापूर येथील अनेक युवा नेते व कार्यकर्त्यांनी त्यांचे हार घालून जंगी जंगी स्वागत केले.
ನಮಸ್ಕಾರ, ನನ್ನ ಹೆಸರು ವಿಠ್ಠಲ್ ಹನುಮಂತ ಮಸಳಿ, ಊರು ಉಟಗಿ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ತಮ್ಮಣ್ಣಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ರದು ಕಲಾಟಿ ಹಿಡಿದು ಜಿರ್ಗ್ಯಾಳ್, ಮಿರ್ವಾಡ್, ಡಫಳಾಪುರ ತನ ಎರಡನೇ ಟಪ್ಪ ಪಾದಯಾತ್ರೆ ಐತಿ. ಇಂಥ ತಮ್ಮಣ್ಣಗೌಡ್ರದೊಂದು ಸಿಸ್ಟಮ್ ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾದಲ್ಲಿ ನೀರಾವರಿ ಕ್ಷೇತ್ರ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ನೀರಾವರಿ ಅಧಿಕಾರರಂದ್ರೂ ಏನು ತಪ್ಪಿಲ್ಲ. ಗೌಡ್ರದು ವಾತಾವರಣ ಚಲೋ ಐತಿ. ಟಿಕೆಟ್ ಕೊಟ್ಟರು ಗೌಡ್ರು ಆರ್ಸಿ ಬರ್ತಾರೆ. ಇದ್ರಾಗ ಏನು ಅಡಚಣೆ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತು.
माझं नाव सतीश चव्हाण, राहणार उटगी. तम्मनगौडासाठी पादयात्रासाठी इथं आलतो आम्ही. तम्मनगौड 101% आतून आला पाहिजे, तिकीट त्यांचं त्यांना भेटला पाहिजे. त्यांचं मान्यवर आम्ही करणार स्वागत.
ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಮಾದೇವಪ್ಪ ಬಾಸರ್ಗಾಂವ್, ಗಾಂವ್ ಉಟ್ಗಿರಿ. ನಾವು ತಮ್ಮನಗೌಡ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲಿ ಬೇಕಲ್ಲಿ ಬರ್ದಾಡ್ಲತ್ತಿದೇವ್ರಿ. ತಮ್ಮನಗೌಡಗೆ ಟಿಕೆಟ್ ಸಿಗ್ಬೇಕ್ರಿ, 100% ಆರ್ಸಿ ಬರೆಯತ್ತಾನ್ರಿ. ಇಟ್ಟು ಹೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತು.
ಗ್ರಾಮ ಸುಶಕ್ತಿ ಸದಸ್ಯ ಮಾತಾಡೋರಿ. ಗೌಡ್ರ ಪಾದಯಾತ್ರೆ ಪೈಲ ಟಪ್ಪ ಮುಂದೆ ಎರಡನೇ ಟಪ್ಪ ಚಾಲೂ ಅದ. ಪೈಲ ಖರಾಟಿ, ಗಿರಿಗ್ಯಾಳ್, ಡಬಳಾಪುರ್. ಗೌಡ್ರ ವಾತಾವರಣ ಅಗದಿ 80-90% ವಾತಾವರಣ ಚಲೋ ಅದ. 100% ಗೌಡ್ ಟಿಕೆಟ್ ಸಿಗಬೇಕು. ಗೌಡ್ ಕಾಲ ಜನತಾನು ಬಡದಾಡ್ತಾರೆ ರಗಡ. ಗೌಡ್ ಕೆಲಸನೂ ಚಲೋ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅಗದಿ ಪೂರ್ವ ಭಾಗದಾಗ ನೀರಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕಡೆ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಯಾವಾಗ ಜನ ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಮಂದಿದು ಜನತಾ ಕೆಲಸ ಮಾಡತ್ತಾರ. ಅಗದಿ ಏಕ ನಂಬರ್.
ನನ್ನ ಹೆಸರು ಸುನೀತಾ ದರ್ಯಪ್ಪ ಬಾಲ್ಗಾವ್ ಉಟಗಿ. ನಾವು ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಪಾದಯಾತ್ರೆಗೆ ಬಂದಿದ್ದೆವು ಜಿರ್ಗಾಕ. ಈಗ ರಕ್ಷಾಬಂಧನ ರಾಖಿ ಕಟ್ಟಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೆವು. ತಮ್ಮನಗೌಡರು ಟಿಕೆಟ್ ಫೈನಲ್ ಆಗ್ಬೇಕು.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.